हाय फ्रेंड्स, तर चाललेलो आहे विरार ईस्टच्या बाजारामध्ये, जो आठवडी बाजार ज्याला बोलतात त्या आजार बाजार तुम्हाला दाखवतो मी. जवळच आहे, जास्ती लांब नाही आहे, विरार ईस्टमध्ये भरतं. आर के हॉटेल आहे, त्याच्या बाजूलाच लागूनच आहे एक मोठं हॉस्पिटल बनलेलं आहे, त्या हॉस्पिटलच्या बाजूलाच तो बाजार भरतो. तर चला बघूया बाजारात काय काय भेटतं. हाय फ्रेंड्स, तर बघा फायनली आपण बाजाराच्या इकडे पोहोचलेलो आहे आणि हा बघा माझ्या मागे तुम्हाला बघू शकता बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला मी आता दाखवतो बाजारात काय काय भेटतंय ते. चला, हे बघा सर्व प्रकारची खेळणी तुम्हाला इकडे भेटतील लहान पोरांचे.
ब्लॅक माल વધારે, પાંચ કિલો બ્લેક, બે કિલો બ્રાઉન.
हे बघा अगरबत्ती पण आहे इकडे. लहान पोरांचे वह्या, पुस्तकं वगैरे तुम्हाला भेटून जातील. हे बघा पॅड वगैरे पण आहेत. हे बघा लेडीज करता ज्वेलरी पण आहे, आर्टिफिशियल बोलतात. आणि लहान पोरांसाठी कपडे पण आहेत. हे बघा, हे बघा अशा प्रकारे. सरजी कितने का?
डेढ़ सौ का जोड़ी, डेढ़ सौ का जोड़ी.
हा हे बघा दीडशे रुपयाचे दोन पीस तुम्हाला भेटतील हे. आणि हे बघा अंडरवेअर वगैरे पण भेटतील इकडे लहान पोरांसाठी. टी शर्ट वगैरे पण आहे या साईडला. हे बघा, आणि हे बघा शर्ट पण आहेत इकडे. आणि लेडीजची आवडती गोष्ट हे बघा अंगठी, कानातले. हे बघा चप्पल सुद्धा आहेत. हे बघा अशा प्रकारे ड्रेस पण आहेत लेडीजचे. हे बघा लहान पोरांचे कपडे आहेत हे. हे बघा साडी पण आहे.
मम्मीला दाखवताय की कोणाला?
हे बघा, अशा प्रकारचे सर्व प्रकारचे इकडे तुम्हाला हे कपडे पण भेटतील. आणि बघा चप्पल पण आहेत.
आमचा फायदा, तुम्ही हे व्हिडिओ काढून
हे बघा, हे चांगल्या क्वालिटीचे आहे. तुम्हाला असं वाटत असेल की बाजारात भरले म्हणून की लो क्वालिटीचे तर नाही आहेत, एकदम चांगले आहे, तुम्ही बघू शकता.
तर व्हेरायटी आहे सगळे. हा, चांगल्या क्वालिटीचे आहेत. हे बघा, व्हेरायटी मध्ये वर्क मध्ये भेटतील,
हे बघा, आणि व्हरायटी आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रकारे. येऊन इकडे नक्की भेटा, तुम्हाला चांगले चांगले क्वालिटीचे भेटेल.
फॅन्सी फॅन्सी ब्लाऊज मिळतील. हे बघा, हे बघा, दाखवते म्हणजे काय तर कळेल,
हे बघा, फॅन्सी पण ब्लाऊज तुम्हाला भेटून जाईल इकडे. हे बघा, या ताई दाखवत आहेत, या ताईंकडे नक्की या, तुम्हाला भेटून जाईल. हे बघा, सर्व लेटेस्ट स्टाईल आहेत त्या. हे बघा.
तर फायदा आमचा ना हो.
<laughs> Okay, thank you. हे बघा, अशा प्रकारच्या चपला पण आहेत इकडे. सर्व साईजच्या तुम्हाला चपला पण भेटून जातील. आणि ह्या रोजच्या वापरण्याच्या वस्तू, फणी आहे, सुरी आहे, नेल कटर आहे, हे सर्व रोजच्या यूजमध्ये येणारे छोटे छोटे वस्तू आहेत, त्या पण तुम्हाला इकडे अवेलेबल होऊन जातील. हे बघा, घरगुती वापरण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या पण आहे. आणि लहान पोरांची खेळणी. हे बघा, सर्व प्रकारचे इकडे लेगीज पण आहेत. लेगीज जर तुम्हाला हवे असतील तर लेगीज पण तुम्हाला इकडे भेटून जातील. ह्या बघा, हे बघा, लेडीजच्या यूजसाठी लागणाऱ्या वस्तू. सर जी नेल पेंट घ्यायचं आहे?
बीस वाला पाहिजे.
कोई भी? हे बघा, कुठली पण नेल पेंट घ्या, वीस रुपयाची आहे. और सर जी ये क्लिप कैसे?
दस रुपये वाला.
कोई भी? हे बघा, कुठले पण क्लिप तुम्ही घेऊ शकता, फक्त दहा रुपयाला आहे. हे बघा, नक्की या, नवीन नवीन बाजार चालू झालेला आहे. हा हा बाजार दर गुरुवारी भरतो. बॅग पण तुम्हाला इकडे भेटून जातील. हे बघा, लेडीजसाठी ड्रेस, सर्व प्रकारचे ड्रेस पण अवेलेबल आहेत इकडे. तुम्हाला ड्रेस पण भेटून जातील. हे बघा, परत आलो चप्पलांकडे. इकडे तुम्हाला सर्व प्रकारचे चप्पल पण भेटून जातील. हे बघा, प्लॅस्टिक प्लास्टिकच्या वस्तू पण आहेत. छोटे छोटे डब्बे पण भेटतील. हे बघा, लहान पोरांचे कपडे पण आहेत इकडे. एक ये वाला ड्रेस दिखा दो ना सर जी से वैसे. हे बघा, अशा प्रकारचे ड्रेस आहेत, हे तुम्हाला भेटून जातील. सर जी कैसे हो? हे बघा, दीडशे दीडशे रुपयाला भेटून जाईल. लहान लहान मुलांचे कपडे आहेत ते, त्याला वेळ लागेल. हे बघा, जीन्स पण आहेत इकडे. हे बघा, हा पण आहेत आणि इकडे फूल पण आहे. नक्की सांगा कसं वाटतं व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ आपण इकडेच थांबूया. बाजार बऱ्यापैकी फिरलेलो आहे. आता काहीतरी खरेदी करतो, पण व्हिडिओ बनवता बनवता मला खरेदी करता येणार नाही, म्हणून व्हिडिओ इकडे स्टॉप करू. तर नक्की भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.